सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण ओमेगा 3 फॅटी ॲसिड म्हणजे काय, त्याचे शरीराला काय फायदे आहेत आणि त्याचे सोर्सेस म्हणजे त्याचे स्रोत नक्की कोणते आहेत याबद्दलची माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे, तरी व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रथम पाहूयात ओमेगा 3 फॅटी ॲसिड हे essential amino ॲसिड म्हणून का म्हटले जाते. इसेन्शियल म्हणजे असे अमायनो ॲसिड जे आपल्या बॉडीसाठी गरजेचे आहे, जे आपल्या बॉडीसाठी, आपल्या शरीरासाठी अतिशय महत्त्वाचे आहे, परंतु आपले शरीर त्याला बनवू शकत नाही असे अमायनो ॲसिड आहे. आणि हे अमायनो ॲसिड शरीर स्वतः बनवू शकत नसल्यामुळे आपल्याला आहारात त्या अमायनो ॲसिडचा समावेश करणं अगदी गरजेचं आहे किंवा ते सप्लिमेंट्स मधून आपल्या शरीरामध्ये जाणं अतिशय आवश्यक आहे. तर आता आपण पाहू ओमेगा 3 फॅटी ॲसिड हे कोणत्या गोष्टींसाठी आवश्यक आहे. <clears throat> तर ओमेगा 3 फॅटी ॲसिड आपल्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी मदत करते. आपली कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणजे आपल्या ब्रेनची जी ॲबिलिटी आहे, आपल्या मेंदूची क्षमता आहे आकलनाची, ती वाढवण्यासाठी आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिड मदत करतं. म्हणजे लहान मुलांमध्ये, शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये आपल्याला ब्रेन डेव्हलपमेंट पाहिजे असेल, मेंदूचा योग्य विकास, त्यांची आकलन क्षमता वाढवणे हे जर आपल्याला अपेक्षित असेल तर त्यासाठी त्यांच्या आहारामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा समावेश करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ओमेगा 3 फॅटी ॲसिड जर आहारात कमी पडत असेल तर मुलांचा अभ्यासातील रस कमी होऊ शकतो, मुलांची आकलन क्षमता कमी असू शकते. त्यामुळे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असलेले पदार्थ मुलांच्या आहारात समाविष्ट करणे हे महत्त्वाचं आहे. ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा दुसरा रोल म्हणजे हार्टशी संबंधित जे आजार असतात त्यांना ते दूर ठेवतं. आपलं हृदय हे आपल्या शरीरातील एक महत्त्वाचा भाग आहे. हृदयाशी संबंधित अनेक आजार जसे धमन्यांचे काठिण्य किंवा लिपिड प्रोफाईलची लेवल वाढणे, कोलेस्ट्रॉल शरीरातील वाढणे, ब्लड प्रेशर, रक्तवाहिन्यांवरचा दाब वाढणे किंवा रक्तवाहिन्यांतील दाब कमी होणे, असे जे आपले कार्डिओव्हॅस्क्युलर आणि हृदयाशी संबंधित आजार आहेत त्यांना दूर ठेवण्याचं, कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं, बॅड कोलेस्ट्रॉल शरीरातील कमी करण्याचं आणि HDL म्हणजे गुड कोलेस्ट्रॉलचं शरीरातील प्रमाण वाढवण्याचं काम हे ओमेगा 3 फॅटी ॲसिड करत असतं.
त्यानंतरचा ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा महत्त्वाचा रोल म्हणजे ओमेगा 3 फॅटी ॲसिड हे आपल्या स्किनसाठी, केसांसाठी अत्यंत आवश्यक असतं. आपले केस, त्वचा ही सुंदर असावी हे प्रत्येकालाच वाटतं आणि त्यासाठी होईल तितके प्रयत्न आपण करत असतो. त्यासाठी बाहेरून क्रीम्स किंवा वेगवेगळे तेल लावण्यापेक्षा, लोशन्स लावण्यापेक्षा आपण जर आहारातून ओमेगा 3 फॅटी ॲसिड घेतलं तर आपली त्वचा नक्कीच तजेलदार होणार आहेत, आपले केस अधिक लांब, सडक आणि मजबूत होणार आहेत. त्यामुळे ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा आहारात समावेश करणं हे अगदी महत्त्वाचं आहे. हार्मोन्सशी रिलेटेड कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह करण्यासाठी ओमेगा 3 फॅटी ॲसिड आपल्या शरीराला मदत करते. हॉर्मोन म्हणजे इन्सुलिन सारखे हार्मोन जे कमी प्रमाणात जर स्त्रवत असेल किंवा शरीरामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स निर्माण झाला असेल तर तो दूर करण्यासाठी ओमेगा 3 फॅटी ॲसिड मदत करते. थायरॉइड डिसऑर्डर जो हार्मोनमुळे होणारा आजार आहे थायरॉइड सारखा, तो दूर ठेवण्यासाठी, तो कमी करण्यासाठी आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिड मदत करत असते. कोलेस्ट्रॉलची लेवल ज्यांची वाढलेली आहे ते कमी करण्यासाठी आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिड मदत करत असते. पोटातील जे भूक लागण्यासाठी, योग्य वेळी योग्य भूक लागण्यासाठी लेप्टिन नावाचं हार्मोन जे कार्यरत करत असतं त्याचं कार्य व्यवस्थित चालावं यासाठी देखील ओमेगा 3 फॅटी ॲसिड आपल्याला मदत करत असतं. अशा रीतीने ओमेगा 3 फॅटी ॲसिड हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर आपल्याला कसं कळेल की आपल्या या शरीरामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिडची कमतरता आहे, यासाठी कुठली ब्लड टेस्ट आहे का, असा प्रश्न नेहमी विचारला जातो. तर ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स टेस्ट करण्यासाठी कुठलीही ब्लड टेस्ट नाही. आता पुढचा प्रश्न येतो की ओमेगा 3 फॅटी ॲसिड चे सप्लिमेंट्स किंवा ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स आहारातून कोणी कोणी घ्यावं? तर त्याचं उत्तर असं आहे की ज्यांना आपल्या ब्रेनची योग्य डेव्हलपमेंट हवी आहे, ज्यांना वृद्धापकाळात अल्झायमर सारखा आजार नको आहे, ज्यांना आपली त्वचा तरुण तजेलदार ठेवायची आहे, ज्यांना आपल्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारच्या सुरकुत्या नको आहेत, ज्यांना केस वेळेच्या आधी पांढरे झालेले नको आहेत, ज्यांना आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम, आपली हार्ट हेल्थ चांगली ठेवायची आहे, त्या सर्वांनी आपल्या आहारात ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सचा आवर्जून समावेश केला पाहिजे. ओमेगा 3 फॅटी ॲसिड शरीराला उपलब्ध व्हावं, पुरेशा प्रमाणात ते शरीरात असावं, याकरिता काय केलं पाहिजे हा तुमचा प्रश्न असेल. तर ओमेगा 3 फॅटी ॲसिडचे सोर्सेस कोणते आहेत, स्रोत कोणते आहेत? तर प्रथम म्हणजे जवसाच्या बिया, फ्लॅक्स सीड्स किंवा अलसी के बीज जे हिंदीत म्हटलं जातं. फ्लॅक्स सीड्स हे इंग्रजीतील नाव आहे आणि जवस आपण मराठीत म्हणतो ती जवस. तर जवसाच्या बिया हा ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा उत्तम सोर्स आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात तुम्हाला ओमेगा 3 फॅटी ॲसिड मिळतील. तर जवसाची चटणी हा उत्तम पर्याय आहे. दिवसातून 3 वेळा जर तुम्ही जवसाची चटणी खाल्लीत तर ओमेगा 3 फॅटी ॲसिडची कुठलीही कमतरता तुम्हाला जाणवणार नाही. त्यानंतरचा दुसरा सोर्स म्हणजे फिश, जे सॅल्मोना किंवा ट्युना यासारखे जे फिश आहेत, मासे आहेत, त्या माशांमध्ये देखील हे ओमेगा 3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात आढळतं. परवा दिवशी आपण ज्या चिया सीड्स मध्ये बद्दल माहिती घेतली त्या चिया सीड्स मध्ये देखील ओमेगा 3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात आढळतं. वॉलनट हा सुकामेव्याचा जो प्रकार आहे, ज्याचा आकार अगदी मेंदूसारखा आहे, जो मेंदूच्या डेव्हलपमेंटसाठी, मेंदूच्या विकासासाठी, कॉग्निटिव्ह ॲबिलिटी डेव्हलपमेंटसाठी, आकलन क्षमता वाढवण्यासाठी मदत करतो, असा जो वॉलनट हा सुकामेव्याचा एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं. आणि वॉलनटचा आपल्या आहारात, आपल्या नाश्त्यामध्ये, आपल्या प्रोटीन शेकमध्ये समावेश करणं अत्यंत आवश्यक आहे. अशा रीतीने ओमेगा 3 फॅटी ॲसिड बद्दल सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा, कमेंट्स नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हेल्दी रहा. धन्यवाद.